नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, ग्रहांची शांती करणे आवश्यक आहे काय? भाग्यरत्न धारण करणे आवश्यक आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. पृथ्वीपासून ग्रह कितीतरी हजारो किलोमीटर दूर आहेत. अशा ग्रहांचा पृथ्वीवर अथवा मानवावर परिणाम होत नाही अशी अनेकांची समजूत आहे, पण ती बरोबर नाही. कारण जी घटक द्रव्ये माणसामध्ये आहेत तीच घटक द्रव्ये ग्रहात आहेत. पिंडी ते ब्रह्मांडी ही घटक द्रव्ये माणसामध्ये अल्प प्रमाणात आहेत, तर ग्रहांमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. मोठ्या प्रमाणात असलेल्या घटक द्रव्यांचा ग्रहांचा परिणाम अल्प प्रमाणात असलेल्या घटक द्रव्यांच्या माणसांवर होणे हे स्वाभाविक आहे. उदाहरणार्थ, बलाढ्य शक्ती असलेल्या राष्ट्रांचा थोडी शक्ती असलेल्या राष्ट्रांवर परिणाम होतो. त्यांच्या कलाने त्या राष्ट्रांना वागावे लागते. श्रीमंतांचा परिणाम गरिबावर होत असतो. बळी ते कानपिळी अशी म्हण आहे. हे सर्व योग मार्गांनी जाणून ऋषीमुनींनी याचे शास्त्र तयार केले, ते म्हणजे ज्योतिषशास्त्र. याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, ते म्हणजे पहिलं म्हणजे ग्रहांचे पृथ्वीवर होणारे परिणाम आणि दुसरे म्हणजे ग्रहांचे मानवावर होणारे परिणाम. परिणाम अनुकूल असो व प्रतिकूल असे परिणाम सर्व ग्रहांचे असतात. त्यातही गुरु आणि शनी यांचे परिणाम जास्त दिसतात. जसे शनीची साडेसाती, साडेसातीच्या भोवऱ्यात सापडलेल्या अनेकांना हे जाणवते. अशा वेळी शनिग्रहाची शांती जप, दान, होम इत्यादी प्रकारांनी केली असता त्रास बराच कमी होतो असे शास्त्र सांगते आणि तसा तुम्हालाही अनुभव असेल. यालाच उपासना किंवा शांती म्हणतात. प्रतिकूल काळ असल्यास प्रतिकूलता कमी होते, तर अनुकूल काळ असल्यास अनुकूलता वाढते. उपासनेचा उपयोग दोन्ही प्रकारे किंवा दोन्ही वेळी होतो. लग्न मुंजीच्या वेळी सर्व ग्रहांची अनुकूलता असावी म्हणून तत्पूर्वी ग्रहयज्ञ करण्याची परंपरा आणि पद्धती आहे. ग्रहांची प्रतिकूलता आणि त्यामुळे येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी होणे याकरता शांती करणे आवश्यक आहे. उपासनेचे तीन प्रकार बौधायनांनी सांगितले आहेत. पूजन, जप आणि होम हे ते तीन प्रकार उत्तरोत्तर श्रेष्ठ आहेत. पूजनापेक्षा जप आणि जपापेक्षा होम श्रेष्ठ आहे. प्रत्येक उपासनेची विशिष्ट अशी शास्त्रीय पद्धती आहे आणि ती उत्कृष्ट असून वैज्ञानिक आहे. ध्यानापासून प्रार्थनेपर्यंत पूजेचा जो क्रम आहे तो पाहण्याजोगा आहे. ज्या ग्रहांची पीडा असेल त्या ग्रहांची उपासना करावी. ग्रहपीडा निवारणार्थ कोणत्या देवाची उपासना करावी हेही सांगितले आहे. उदाहरणार्थ सूर्यासाठी सूर्यनारायणाची, चंद्रासाठी देवी किंवा गणपतीची, मंगळासाठी गणपती, स्कंद, दुर्गादेवी, बुधासाठी विष्णू, गुरुसाठी दत्तात्रेय, ब्रह्म, शुक्रासाठी महालक्ष्मी, शनीसाठी हनुमान, पिंपळ असे सांगितले आहे.
प्रत्येक ग्रहाकरता दानवस्तू सांगितल्या आहेत. जप प्रत्येक ग्रहाचा मंत्र दिला आहे व जपसंख्या सांगितली आहे. शब्द हो अविनाशी असून आकाश तत्वाचा आहे. परमात्मा ही अविनाशी आहे. अविनाशी परमात्म्यापर्यंत पोहोचण्याचे जवळचे साधन अविनाशी शब्द आहे. शब्दात फार मोठे सामर्थ्य आहे. शस्त्र शरीरावर जखम करते तर शब्द अंतःकरणालाही जखम करते. म्हणून शब्द हे शस्त्र आहे. मंत्र म्हणजे शब्द आणि शब्द म्हणजे ध्वनी. ध्वनी आकाशाची तन्मात्रा असल्याने थेट परमात्म्यापर्यंत पोहोचवण्याचे किंवा पोहोचण्याचे सामर्थ्य शब्दात म्हणजे मंत्रात आहे. म्हणून जप करावायचा असतो. त्याने पाप आणि संकटांचा नाश होतो. ग्रह अनुकूल आणि प्रतिकूल कसाही असला तरी जप करण्यास हरकत नाही. होम. आता होम म्हणजे तुम्हाला प्रश्न असेल तर अग्नीत आहुती देणे. समिधा, तूप, भात ही द्रव्ये सामान्यतः आहुती करता असतात. प्रत्येक ग्रहाकरता विविध वृक्षांच्या विविध समिधा सांगितल्या आहेत आणि त्या ग्रहांच्या स्वभावानुरूप सांगितल्या आहेत. त्या त्या ग्रहांच्या मंत्रांनी त्या आहुती द्यावयाच्या असतात. होमाकरता स्थंडील कसे घालावे, अग्निस्थापना कशी करावी, पूर्व दिशा साधन कसे करावे, हवनीय द्रव्यांचा संस्कार कसा करावा, विविध द्रव्यांच्या आहुती कशा द्याव्यात हे सर्व सांगितले आहे. ते निसर्गाला धरून आहे. सृष्टीच्या रचनेमध्ये त्या त्या देवतांचा आविर्भाव त्या त्या देवतांना पोहोचवण्याचे काम अग्नीकडे दिले आहे. अग्निमुखावै देवताः, अग्नी हे देवतांचे मुख आहे असे म्हटले आहे. म्हणून अग्नीवर आहुती द्यावयाच्या असतात. दान म्हणजे कोणतेही कर्म केले की दान द्यावे असे सांगितले आहे. कर्म विधियुक्त करावे, अन्नदान करावे, कर्म मंत्रांनीच करावे, दक्षिणा द्यावी, कर्म श्रद्धेने करावे. तसे केले नाही तर ते असुर कर्म आहे किंवा होते असे गीता सांगते. विधिहीन नमसृष्टानम मंत्रहीनम दक्षिणम श्रद्धाविरहितम यज्ञम तामसम परिचक्षते असे गीतामध्ये आहे. दानेन वर्धते लक्ष्मी, दानाने लक्ष्मी किंवा संपत्ती वाढते असेही म्हटले आहे आणि तसा अनुभवही आहे. जगातील सर्वात श्रीमंत रॉकफेलर हा गृहस्थ होऊन गेला. अमाप पैसा त्याला मिळाला. जो उद्योग करावा त्यात त्याला भरपूर पैसा मिळत असे. या पैशाचे आता काय करावे, त्याचं रक्षण कसे करावे या चिंतेने त्याला झोप येत नव्हती. तेव्हा कोणीतरी त्याला दान देत जा असे सांगितले. त्याचे दान देण्यास त्याने सुरुवात केली आणि त्याला झोप येऊ लागली. या अनुभवाने रॉकफेलर फाउंडेशन निर्माण केले गेले. कित्येक शाळा, महाविद्यालय, अनेक संस्था या फाउंडेशन मार्फत चालवल्या जात आहेत. पैसा जर का खेळता राहिला पाहिजे हे अर्थशास्त्राचे तत्वही यात पाळले जाते. श्रीमंत असून दान न देणाऱ्याला गळ्यात मोठा धोंडा बांधून पाण्यात बुडवून टाकावे असे मनूने सांगितले आहे. पुण्यकारक जे आहे अन्नदानासारखेही श्रेष्ठ दान नाही. कोणत्याही यज्ञात रोज अन्नदान होत असते. शेवटच्या दिवशी तर भंडारा केला जातो. त्यावेळी हजारो माणसे जेवतात असे दृश्य अनेक ठिकाणी दिसते.
ग्रह परत्वे निरनिराळी दाने सांगितली आहेत. रवीचे असेल तर गाय, चंद्र असेल तर शंख, मंगळ असेल तर तांबड्या रंगाचा बैल, बुध असेल तर सोने, गुरु असेल तर पिवळे वस्त्र, शुक्र असेल तर पांढऱ्या रंगाचा घोडा, शनी असेल तर काळ्या रंगाची गाय, राहू असेल तर खड्ग आणि केतू असेल तर मेंढा असे आहे. प्रत्येक कर्म श्रद्धेने केले तरच त्याचे फळ मिळते, अन्यथा व्यर्थ आहे, ते व्यर्थ जातेही. श्रद्धा ही कर्माची माता आहे असे म्हटले आहे. मित्र हो, ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा विश्वास नाही असे म्हणणारी बरीच माणसे आहेत, पण या माणसांच्यावर काही संकटे आली, दुःखाचे प्रसंग आले, व्याधीवर डॉक्टर वैद्यांच्या औषधाचा काही उपयोग झाला नाही किंवा होईनासा झाला म्हणजे हीच माणसे तुमचे ग्रह तरी काय म्हणतात असे म्हणून ज्योतिषाकडे येतात. ज्योतिषी त्यांची कुंडली पाहून कोणते ग्रह अनिष्ट आहेत, त्याकरता काय उपाय उपासना करावी हे सांगतात. हा उपाय करा म्हणजे बरे वाटेल असे सांगतात. अशा प्रकारे धीर देतात आणि ते कर्मही करून घेतात. धीर देणे हे आवश्यक असे व ते काम ज्योतिषी करतात. त्यांनी सांगितलेली उपासना grahshanti केल्याने त्यांची संकटे, दुःखे, आजार नाहीसे होतात असे अनुभव प्रत्येकांचे आहेत. ग्रहांची जी रत्ने आहेत ती म्हणजे रवीचे माणिक, चंद्राचे मोती, मंगळाचे पोवळे, बुधाचे पाचू, गुरुचे पुष्कराज, शुक्राचे हिरा, शनीचे नीलम, राहूचे गोमेद, केतूचे लसणे अशा प्रकारे आहे. मंत्र म्हणजे स्तोत्र आणि त्यांच्या योगाने वातावरणात स्पंदने निर्माण होऊन साधकाचा सूक्ष्म लोकातील देवतांशी संबंध जोडला जातो आणि त्यांच्या शक्तीच्या द्वारे संकल्प इच्छा प्रभावी बनून त्याला इष्टफलाची प्राप्ती होते. म्हणून मनुष्याने संकटकालात निराश न होता पूर्वसुरींनी जी सांगितलेली दैवी उपाय करून ईश शक्तीशी म्हणजे ईश्वर शक्तीशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो करावा. शांती म्हणजे दोष, संकटे, व्याधी यांचा परिहार करून संकटांवर मात करण्याचे धैर्य प्राप्त करून घेणे. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला बरेच ज्योतिषी शांतीकर्म सांगतात, तर आपल्या कुंडलीनुसार कुंडलीचे विश्लेषण करून आपण जी शांतीकर्मे आहेत ती अवश्य करून घ्यावी, ज्यामुळे नक्कीच शुभफलिते प्राप्त होतात. मित्रमैत्रिणींनो, शांतीकर्म हे शुद्धीकरणाचे काम करते आणि त्यानंतर आपण रत्न उपासना याद्वारे शुभफलिते प्राप्त करू शकता. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, याआधी आपल्याला हे ज्ञान होते का, कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर कुणाला कुंडली पाहायची असेल आणि कोणती शांतीकर्मे आहेत हे जाणून घ्यायचे असेल, कोणते रत्न धारण करावे हे जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि कुंडली पाहणे ही सेवा सशुल्क आहे. धन्यवाद.